प्रश्न क्रमांक 1, आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A 16 September, option B 14 June, option C 15 August आणि ऑप्शन डी 11 जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 16 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 2, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Nashik, option B Akola, option C Buldhana आणि ऑप्शन डी सोलापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बुलढाणा. प्रश्न क्रमांक 3, अजिंठा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Kolhapur, option B Chhatrapati Sambhajinagar, option C Pune आणि option D Satara. Option B Chhatrapati Sambhajinagar. प्रश्न क्रमांक 4, शून्याचा शोध कोणी लावला? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Aryabhata, option B Newton, option C Edison आणि ऑप्शन डी आईन्स्टाईन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आर्यभट. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Ahmednagar, option B Satara, option C Kolhapur आणि ऑप्शन डी पुणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अहमदनगर. प्रश्न क्रमांक 6, तंबाखूमध्ये खालीलपैकी कोणते धोकादायक रसायन असते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A urea, option B uric आम्ल, ऑप्शन सी कॅल्शियम कार्बोनेट आणि ऑप्शन डी निकोटीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी निकोटीन. प्रश्न क्रमांक 7, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए 1 जून, ऑप्शन बी 5 जून, ऑप्शन सी 13 जून आणि ऑप्शन डी 2 एप्रिल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 5 जून. प्रश्न क्रमांक 8, हेलेचा धूमकेतू किती वर्षांनी एक वेळा दिसतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए 50 वर्षाने, ऑप्शन बी 40 वर्षाने, ऑप्शन सी 76 वर्षाने आणि ऑप्शन डी 86 वर्षाने.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 76 वर्षाने. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ए कळसुबाई, बी महाबळेश्वर, सी सप्तशृंगी, डी घनचक्कर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कळसुबाई. प्रश्न क्रमांक 10, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A doctor Babasaheb Ambedkar, option B doctor Rajendra Prasad, option C Panjabrao Deshmukh आणि ऑप्शन डी महात्मा गांधी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.